एकवीस येणार आहे आता निवडणुका झाल्या बरोबर. अरे हाँ, पक्का देखो वाला मतदान होना यहाँ का. याद है?
हाँ, याद है खाना.
बिल्कुल. हाँ? देखो, आपके सामने है सब. आंटी, भारतीय जनता पार्टी को मतदान करो. बस ऊपर मोदी जी आपके सर के हाथ ऊपर रख देंगे. सिंह साहब, याद रखो.
हाँ, जीतेंगे. काम बहुत अच्छे है, अच्छे इंसान है, करेंगे कुछ ना कुछ. पानी की सुविधा नहीं है.
और
रोड चाहिए बस.
गौरव गौरव गेलाय. कुठे गेला? उभा आहे भीतीवर, या भिंतीवर उभा आहे. मला ओळखलं का नाही? दीपक बनकर.
फोटो काढा रे, आएंगे तो और बड़े हो जाएंगे, इनको लेके चलेंगे. Okay done.
बच्चे आहे, मित्र आहे चांगले आणि ते लहानपणापासून एकदम गरिबीतूनच पुढे आलेले आहे, एवढं सांगू इच्छितो मी. कारण त्यांनी जे दिवस पाहिले ते त्यांना माहिती आहे आणि आम्हाला माहिती आहे. आम्ही लहानपणापासून सोबत आहे, एकाच वर्गात होतो, एकाच गावात शिकलो, एकाच गावात मोठं झालो. बस एवढं त्यांच्याविषयी मी सांगू शकतो. आणि स्वाभाविक एकदम मनमिळाऊ स्वभाव, सगळ्यांना घेऊन चाललेला आहे.
भाजपला दीपक बनकरलाच करा बस. सगळे कमळाचे बटन दाबून टाका.
और उनका मतलब अच्छा मर्क क्या बोलते हैं उसको, उनका एडवर्टाइजमेंट वगैरह बहुत बढ़िया हो रहा है पर.
उनका काम वगैरह कैसा लगता है आपको उनका?
हाँ, बढ़िया, एकदम सही है, बढ़िया आदमी है. कभी भी रात बिरात को कभी अपने बोलने पे तो आ जाते हैं.
अब क्या चाहते हो, मतलब कौन सी सुविधा और मिलनी चाहिए आपको करके?
यही हमारा रोड वगैरह की प्रॉब्लम चल रहा है और न- नल का जो है वो समस्या है बस.
ठीक.
का बहुत हमारे ऊपर एहसान है, बहुत अच्छे है वो. जीतना चाहिए, वही जीतेंगे, हमको तो लगता है वही आना चाहिए हमको.
माझं नाव नितीन प्रकाश उ आणि उर्फ भैया जयस्वाल आहे. मी संभाजीनगरचा रहिवासी आहे आणि मी पडेगावकर राहत आहे. आणि मी कमीत कमी मी आणि आमची आई गेल्या कित्येक वर्षापासून भाजपा भाजपालाच मत देत आहे. दीपक बनकर भाऊच्या मागे आम्ही उभे आहे.
वो चुन के आएंगे ऐसा बोलते ना.
तेच निवडून त्यांचं काम चांगलं आहे, तेच निवडून येतील, आम्हाला पूर्ण विश्वास आहे.
अरे सैनिक, हा त्यांना फोन करून सांग तिकडे या म्हणा गिरणीजवळ, किसन मामाच्या स्टेशन जवळ या म्हणा.
अरे ते येईनच आपल्याला इकडून जाणार
आता एवढं फिरून तर
प्लॉटिंग करून घ्या.
काय दुधावर काय, सायकलीवर काय, संतोष नाही आमचं लगे लहानपणापासून. ते आता पण दुःख झालं.
योगेश, आपल्या त्याला येऊन दे तिकडे, मग टाकणार.
देवाच्या जे मंजूर आहे ते हा हा
हा, संजय.
येऊ का?
चल सरकार साईडला.
होत राहतं काही ना काही म्हातारपणी. आता काय आहे? ते बाळू काय म्हणतो? अरे बाळू भाऊ, तुम्हाला आवाज देऊ राहिले बाबा. अरे बाबा आवाज दे, राम भाऊ बाबा. बाळू म्हणे मा बाबाला घ्या. बाळू आणलं, बाळू बाळू ना आणलं.
हा, बनकर बनकर.
ते गिरजाराम पाटील होते ना आमच्या आजचे, त्यांचे दोस्त आहे.
दीपक वर्ग ओळखलं नाही का अजून? पाहिलं समजलं नाही का तुम्हाला?
त्याला त्याला तो
बोल
या म्हणलं बाई, आता खास आपल्या घरची लक्ष्मी, त्यांच्या पहिले लक्ष्मी लागली तर आलं सगळं मी.
पहिली लक्ष्मी.
मग ही लहान छोटी पंकज पंकजा मुंडे.
यांना बी लावा.
बरे का जाऊ का? निवडणूक लागेल हे, मतदान करायचं कमळाला. हो काय मी नगरसेवक झाल्याच्या तिकीट नाही करतो.
कोणतं काम वाढू नका येऊ.
हा हा
हा होता वाटतं भारत राम भारत
हा, बरोबर आहे मग.
दोघं तिकडच आहे.
चला ना, तुम्ही सामान्य दोन दिवस
हा ना,
तुम्हाला सांगा सांगायला बाकी काहीच नाही म्हणत चौकडं फिरवलं, तुमच्याकडे नाही आलो म्हणून म्हणलं चला पहिले मळ्यात.
काय बेनफिकीर तिकडे ते बाहेरच बेनफिकीर राहते.
हे आले का काकू?
आता आहे
ओय, वरी.
चला.
दोघं बी नाही रो राहिले ना घरी, तिकडे चला.
येऊ का आपले चार उद्या.
भाऊ ज्ञानेश्वर भाऊ, अरे काय चालू आहे? काय मळ्यात हिंडणं काम लावलं आमचं? एवढा मळा सांभाळू शकत नाही का? हा, सगळ्यांना सांगा, भारतीय जनता पार्टी मतदान करा बरं का.
मनोज.
कमळाचं बटन दाबा, कमळ दाबून मला पहा. हा,
ये इकडे.
आज सकाळपासून आम्ही विविध ठिकाणी रॅली पद्धतीने प्रत्येक कॉलनीमध्ये फिरलो आणि सर्वांचा खूप छान प्रतिसाद होता. अति उत्साहाने नागरिक आमचं स्वागत करत होते आणि नागरिकांना खरंच भारतीय जनता पार्टी का निवडून द्यावी हे नक्कीच कळलेलं आहे. भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना का निवडून द्यावं हे त्यांना कळलेलं आहे. त्यामुळे पूर्ण सर्व नागरिक हे नागरिक स्वतःहून आम्हाला पुढं दोन पाऊल पुढं येऊन आम्हाला सांगू लागली की भाऊ तुम्ही फिकीर करू नका, यावेळेस आम्ही भारतीय जनता पार्टीशिवाय कुणालाही मतदान देणार नाही. आणि त्या आशेने, त्या उत्साहाने नागरिकांचा आशीर्वाद घेण्यासाठी आम्ही पावलोपावली दारोदारी जात आहोत. ते रॅलीच्या माध्यमातून असो किंवा कॉर्नर मीटिंग, कॉर्नर सभा असो, परंतु आम्ही प्रत्येक घराला संवाद केल्याशिवाय पुढे जात नाही आणि प्रत्येक घरातील व्यक्तींचा आम्हाला पूर्णपणे प्रतिसाद आहे. पूर्णपणे आम्हाला ते सांगतात की आम्ही तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत आणि त्याच आशाने, त्याच आशीर्वादाने आम्ही यापुढेही आमचे पावलं तेरा तारखेच्या पाच वाजेपर्यंत चालू ठेवू. आमचा प्रवास हा न खंडता आहे न थांबता आहे. जोपर्यंत भारतीय जनता पार्टीचा झेंडा या प्रभागामध्ये गाडला जाणार नाही, रोवला जाणार नाही, मुहूर्त मेढ या प्रभागामध्ये गाडणार नाही, तोपर्यंत आम्ही हार मानणार नाही. आम्ही सर्व चारही उमेदवारांनी हा निश्चय केला की आम्ही प्रत्येक प्रभागातला प्रत्येक घर घर आणि माणूस ते माणूस पिंजून काढू आणि या प्रभागामध्ये भारतीय जनता पार्टीचा झेंडा काढू. धन्यवाद.